हॅलो.
डॉक्टर बजने.
हा.
नमस्कार, मी मुडके बोलतोय.
हा.
पत्रकार मुडके बोलतोय मी.
हा हा.
जे आपण भक्त निवासमध्ये शाळा चालू केली आहे,
हा,
ते कुठल्या बेसिसवर तुम्हाला चालवण्यात देण्यात आलं?
हा.
त्या ठिकाणी शाळा कुठल्या पद्धतीनं चालवण्यासाठी तुम्हाला परवानगी दिली त्यांनी?
धर्मादाय आयुक्तकडनं शहाजीरावकडनं परमिशन घेतलेले आहे. तुम्ही शहाजीरावना फोन करू शकता ह्याच्याविषयी.
नाही नाही, तुम्ही आता ते अध्यक्ष आहे.
नाही नाही, शहाजीरावना तुम्ही शहाजीरावनी त्यांना धर्मादाय आयुक्ताला सांगून घेतले, त्यांना फोन करू शकता तुम्ही त्यांना त्यांच्या मार्फत घेतले पण.
नाही नाही, मला तुमच्याकडून माहिती हवी आहे.
नाही, त्यांना फोन करून विचारा की मी त्यांच्या मार्फत परमिशन घेतलेली आहे.
तुम्ही त्यांच्या मार्फत घेतली, पण माझं काम तुमच्याकडे आहे ना, तुम्ही चालवता शाळा.
हा, हो चालवतो बरोबर आहे, पण परमिशनचं काम त्यांनी करून दिलेलं आहे मला.
मान्य आहे हो, पण कशा पद्धतीने दिले मला माहिती द्या ना थोडी.
काय मला माहितच नाही त्यांनी काय केलं ते.
बरोबर आहे की मग तुम्ही शाळा भरवताय कसं तिथं?
हा.
शाळा भरवताय कसं तिथं?
काय?
भक्त निवासमध्ये शाळा भरवताय कसं?
त्यांनी परमिशन दिले, सगळं हे झालं म्हणून दिलेलं आहे. तुम्ही कोण? सागर मुडके कोण?
मग काय परमिशन दिली ते तर सांगा ना मला.
मला माहित नाही ते, त्यांना विचारून फोन करा.
कोणाला विचारून?
शहाजी पवारांना फोन करा आणि विचारा कशी परमिशन दिली आहे.
संस्था तुम्ही तिथं चालवताय, त्यांनी नाही चालवत.
हा.
संस्था तुम्ही चालवता ना तिथं?
हो हो, मी चालवतो.
हा, मग तुम्ही उत्तर द्या ना मला.
हा, मग ते सांगितलं की तुम्हाला परमिशन कसं घेतले ते उत्तर सांगितलं ना. कोण आपण?
मी मुडके बोलतोय, पत्रकार.
कुठले मुडके कोण?
नानू मुडकेचा मुलगा आहे मी.
हा, मग आता कशाला एवढी माहिती, त्यांना विचार की तू सरळ.
विचाराचा आरोतर बोलू नका, मी तुम्हाला नीट बोलतोय.
हा.
मी तुम्हाला नीट बोलतोय, तुम्ही नीट माहिती मला फक्त द्या.
त्यांना हो नीट, मग त्यांना विचारतो माहिती.
विचारलेल्या प्रश्नाची फक्त उत्तर द्या, मी तुम्हाला वाकड्यात दही नाही.
हॅलो.
हॅलो.
हा.
फोन कट करताय तुम्ही.
अरे माझ्याकडे समोर पेशंट आहे, तू सारखं डिस्टर्ब करू नको मला.
मी तुम्हाला फक्त माहिती विचारतो.
सारखं डिस्टर्ब करू नको, फोन करून मला त्रास देऊ नको तू.
जे तुम्हाला माहिती त्यांनी परवानगी दिली त्या परवानगी तुम्हाला लेटर सेंड करा.
माहिती तुला माहितीच्या अधिकाराखाली सगळी माहिती घेतो.
हा ठीक आहे, तेच मला तुम्हाला जे धर्मादाय आयुक्तांनी जी परवानगी दिली ते लेटर सेंड करा.
हा हा हा, घे घे सगळे जाऊन धर्मादायमध्ये चौकशी कर तू जाऊन तिथं, आणि सगळी माहिती घेऊन मला सांग मग.
हा हा हा.
हा.
नमस्कार सर.
हॅलो, नमस्कार.
आपलं जे यमाई देवी भक्त निवास आहे ते कुठल्या पद्धतीनं शाळेसाठी चालवण्यात देण्यात आले?
ते काय आता त्या ह्यालाच माहिती, ट्रस्टीच्या लोकांना माहिती आहे.
नाही म्हणजे आता तुम्ही आहेत प्रशासन म्हणून विचारलो मी तुम्हाला, विचारण्यात कारण
नाही, आपल्याकडे ते विषयच नाही तो, म्हणजे आपल्या ताब्यात पण नाही ग्रामपंचायतच्या ते.
हा,
हो, ते त्यांच्याच ताब्यात आहे ते.
ट्रस्टीच्या ताब्यात आहे.
हा हा.
ठीक आहे, चालेल, ओके.
हॅलो.
सागर मुडके बोलतो.
हां.
कोण बोलतोय? रंगनाथ गुरव.
हां.
ते भक्त निवास तर काय कशा कुठल्या बेसवर दिले शाळेसाठी चालवलं तुम्ही?
कोण दिलंय?
भक्त निवास.
कोण दिलंय म्हणालो?
ट्रस्टीचे अध्यक्ष कोण आहे?
हा, अध्यक्ष वगैरे कोण नाही, सगळे विश्वस्त समान आहे.
बरं, मग काय त्याला कुठल्या कुठल्या ह्याच्यासाठी दिले म्हणजे काय?
जरा मी बोलतो बँकेत आहे. कुठं आहे तू?
मी आहे की विद्यापीठात, थोडं कामात आहे.
बरं. तुझं काम झालं की मला फोन कर.